घे काढून, जाऊ दे आता, शक्यतो वल्लच होऊन जाईल ते. मग हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या गणपती बाप्पाला दुसरा दिवस झालेला आहे आणि खरंच गणपती बाप्पा जोपर्यंत घरात आहे ना तोपर्यंत वातावरण एकदम फ्रेश असतं आणि खूप छान वाटतंय. बाप्पा घरात आहे तर असं वाटतंय की कोणीतरी आपल्या इथं पाहुणेच आलेले आहे. तर आमच्या इथं सर्वांनाच पाहुणे खूप आवडतात, पोरांना पण. तर असं वाटतं खरंच आपल्या इथं कोणतरी पाहुणेच आलेले, खूप छान एकदम प्रसन्न वातावरण आहे बाप्पाचं. आणि जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. तर सकाळपर्यंत काहीच नव्हतं आणि एवढ्या दहा मिनिटामध्ये भरपूर चांगल्या प्रकारे पाऊस झालेला आहे आपला. तर लोकेशन मी तुम्हाला दाखवते कसा पाऊस झालेला आहे, पण दरवेळा नेहमी आपलं तेच तेच लोकेशन असतं, त्याच्यामुळे काहींना काय वाटतं माहिती का, तर ताई जुनाच व्हिडिओ दाखवते, तर तसं काहीच नाही. दारासमोर जर गेलं तर तेच लोकेशन येतं आणि घरामागं जर ते गेलं तर तेच लोकेशन येतं. त्याच्यामुळं पाऊस सगळीकडं सारखाच दिसतो, पण नेहमी वेगवेगळा पाऊस असतो. तर बाप्पा बाप्पा आले आणि एक चमत्कारच झाला, तर तसंच चमत्कार झालेला आहे. आत्तापर्यंत असा पाऊस नव्हता झालेला, तर बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे आपल्याकडं. तर बाप्पाचा आजचा दुसरा दिवस आहे, तर शक्यतो अंधार येईल बरं का तुम्हाला इकडून बघायला. तर बघा मस्त आपल्या गणपती बाप्पाला आहे ना आज सकाळीच याचा निवद केलेला आहे. आपण पुरी जी करतो ना असा तळून पुरी भाजी, तर पुरीचा आणि गुळाच्या काल्याचा निवद दाखवलाय बघा इथं. सॉरी, पुरीने पुरीचा काल होता बरं का. काल मोदक, पुरी, पाच भाज्या, वरण भात आणि पोळी, तर असा सर्वांचा निवद होता काल. आणि सो सॉरी, माझ्या तोंडात कालचीच पुरी आली बरं का, बाप्पा माफ कर. आणि इथं बघा गुळाचा काला आहे. तर मी म्हणत होते दादाला भाजी पुरी दाखव आपली, पण कांदापात केलेली होती, तर कांदापात काही चालत नाही बाप्पाला, म्हणजे कांदा चालत नाही सर्वात महत्त्वाचं. तर त्याच्यामुळं बाप्पाला काही कांद्याची भाजी दिली नाही मी, तर त्याच्यामुळं गुळाचा काला ठेवलेला सकाळी दादाने केला होता. आणि आता संध्याकाळी बघू काहीतरी दाजी फळं वगैरे आणतील, मग फळांचा पण ठेवता येतील. तर बघा छान अशी मस्त आपल्या बाप्पाची मूर्ती आहे. चला तर मग आता आज वाल पण निंदायचं आहे, तर चालू आहे थोडं थोडं आवरायचं काम घरातलं, म्हणजे ब बऱ्यापैकी आवरेल, कारण आज रविवारच होता, आज काही डब्यांचं काही टेन्शन नव्हतं, त्याच्यामुळं एकच स्वयंपाक होता, तो पण एकदम फास्ट होऊन गेला. आणि आता जायचं आहे वाल निंदायला. चला तर मग. आणि खूप अशी प्रसन्न वाटतं बरं का गणपती बाप्पा पुढं, असं वाटतं की तर खूप छान वाटतं बाप्पाची मूर्ती जर बघितली ना एकदम असं प्रसन्न. आणि दहा दिवस तर इतकं छान वाटेल घरामध्ये. आणि ज्यावेळेस उठायची वेळ येईल ना गणपती बाप्पाची, तर त्यावेळेस अक्षरशः नको नको वाटेल. असं वाटतं गणपती बाप्पा कायमच आपल्यासोबत राहिले पाहिजे. तसे बाप्पा कायमच आपल्यासोबतच राहते, आपण कसं एक फक्त आपलं हे असतं, आपण जर विश्वास ठेवला ना मनामध्ये तर बाप्पा कायम आपल्यासोबतच आहे. फक्त विश्वास महत्त्वाचा असतो, विश्वास जर असेल तर कायम आपल्यासोबतच असतो बाप्पा. तर मस्त असं डोळ्यात भरून घेण्याजोगं रूप आहे बाप्पाचं.
आणि यावेळेस थोडीशी छोटीच मूर्ती आहे आपली, पण जाऊ द्या. आणि हे डेकोरेशन तर तुम्हाला मी कालच दाखवलेलं होतं, त्याच्यामुळे डेकोरेशन काही राहू राहू दाखवत नाही. तर सकाळीच पण आरती वगैरे झालेली, निवद झाला आहे. आणि आता बघू, सकाळी पोरांनी साखरच ठेवलेली वाटतं याच्यावरती. हां, साखरच आहे. आणि हातात पण चा म्हणजे पोरांचं असं म्हणणं होतं की हातामध्ये ठेवू आपण बाप्पाच्या प्रसाद, इथं हात आहे बघा. पण म्हटलं नको, कारण कसं खूपच मुंग्या वगैरे होऊन जातात, त्याच्यामुळं मग एक वाटी केलेली आहे. आणि ह्याच वाटीमध्ये मग बाप्पाचा प्रसाद ठेवता येतो व्यवस्थित. केळी पण खराब झाली बघा, एकाच दिवसामध्ये एवढी केळी खराब झालेली आहे. तर आता दाजी आणतीलच आज नवीन, ती काढून घेऊ आणि मग दुसरी ठेवता येईल.
काही डोकं लावायचं.
तर इथं केली आहे आता आम्ही मग वाल निंदायला सुरुवात, कारण घरातलं काम आवरल्यानंतर मग चालू होऊन जातं आपलं बाहेरचं रुटीन. तर इथं केलेली वाल निंदायला सुरुवात आणि खूप गबाळा झालं होतं बरं का, खाली भीती वाटायची अशी शेंगा तोडताना, पण वाघाची दहशत झाल्यामुळे ना काहीच करता येत नव्हतं. ज्यावेळेस सर्व सोबत असतील त्याच वेळेस काम, इतर वेळा काहीच काम करायला चान्स नव्हता. आणि शेंगा चालू होत्या तवर कसं शेंगा खुडायच्या, दररोज उठून तेच काम चालू होतं शेंगांचं. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप गबाळा झालं होतं. मग काही असं थोडंसं झांबडल्यावानीच करून घेतलं मग, पण बऱ्यापैकी झालं, म्हणजे नव्याण्णव टक्के गबळवाला म्हटलं कमी झालं. तर सकाळी साडेआठ वाजेपासून आम्ही सुरुवात करेल होती, तर चौघांनी पण, त्याच्यामुळं थोडंसं लवकरच झालं, तरी आम्हाला दुपारपर्यंत गेलो होतं तेवढं निंदण्यासाठी ते. आणि अभ्यास बघा आमचा कुठं चालू आहे, तर झोक्यावरती बसून अभ्यास चालू आहे.
तर आज बघा इकडं पूर्ण किती गवत झालेलं आहे बघा इकडं पावसामुळं बरं का. हे अंधार येतो इकडं अंधार. तर म्हटलं चला आज तिथून आला, निंदून झालेले बरं का आमचं वाल निंदून आलोय आम्ही. आणि आता थोडासा वेळ होता तर म्हटलं तर थोडासा व्हिडिओ पण काढू साईडचा. तर बऱ्याच दिवसापासून इकडं व्हिडिओ काढलेला नव्हता मी. तर हे आहे आपलं घर, म्हणजे घराला कलर द्यायचा बरं का आपल्याला. तर एवढंच. आणि इकडं केलेले जनावरांना शेड, तर ताटं वगैरे भरपूर पडलेले आणि पावसामुळं कसं ते जास्त पेटून पण देता येते नाही. आणि इकडं पण सगळी मकाच आहे आपलीवाली, तर बघू शकता तुम्ही. म्हणजे इकडं आमच्या इकडं आहे ना जास्त मकाच राहते बरं का, जिकडं पाहिजे तिकडं मका मकाच आणि हिरवं हिरवंच. तर भरपूर हिरवं आहे इकडं. आपलं सरपण वगैरे ठेवलेलं आहे आणि जनावरांचा चारा पण झालेला आहे. इतक्यातच वाल निंदून आलो. तर तिकडं गेले असते पण अडचण भरपूर, त्याच्यामुळे भीती वाटते जायला. आणि तुम्हाला हा बरोबर एक मी तुम्हाला वस्तू दाखवते, तर तुमच्याकडं आहे की काही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि भीती वाटते बरं.
आवाज खडखड जर आला तर भीती तर वाटतेच माणसाला, कारण लक्ष ठेवावंच लागतं, त्याचा काही सांगता येत नाही कधी काय वेळ येईल. दुपार सकाळी तर आम्ही इतकं घाबरलो, वाल निंदित होतो आणि खूप असं जोरात खडबड काहीतरी वाजलं, असं वाटलं नक्की वाघच आला इथं, असं एकदम घाबरूनच गेले मी तर. असं एकदम जीव डायरेक्ट असं पायाखालची जमीनच सरकल्यासारखं झालं होतं म्हटलं. तर असा प्रकार खूप विचित्रच प्रकार घडला बाई. इतका आवाज आला त्याचा असा खडखड, पण नेमकं निघालं तर माव ते कुत्रं होतं, तिकडून खूप जोरामध्ये पळत आलं, ते नेमकं ते आमच्या गल्लीमधूनच पळत गेलं, त्याच्यामुळं घाबरलो जास्त. तर इतकं डेंजर भीती झालेली आहे आमच्याकडं, अशी वेळ कुणावरच येऊ नये एवढी भीतीची. कारण कसं माहिती का, डायरेक्ट मग टेन्शनमध्ये राहतं. असं ज्यावेळेस आपण घरामध्ये येऊ ना तेव्हा आपल्याला असं मोकळा श्वास घ्या होऊन जातं. तर कोणावरच अशी वेळ येऊ नये, एवढे घाबरून टेन्शन नाही पाहिजे. तर आम्हाला त्या वाघाचं इतकं टेन्शन झालेलं आहे ना, आता कधी जाईल काय माहिती. तर गणपती बाप्पाने जायच्या वेळेस तो वाघच घेऊन गेला पाहिजे आमच्याकडचा. तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते बरं का, असं काही दिसणार नाही तुम्हाला. बघा इकडं आपला वेल आहे डांगराचा आणि त्याला इतकं छान डांगर आलेलं आहे ना, तर काही ठिकाणी त्याला काशीफळ पण म्हणतात बरं का, आणि आमच्याकडे त्याला डांगर म्हणतात. तर तुम्हाला मी दाखवते आता. तर बघा इथं आहे, म्हटलं चला आलोच आहे आपण इकडं गरक्याला, तर दाखवू आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर हे बघा एकच आहे बरं का वेल, खूप मोठा आहे पण त्याला एकच आलेलं आहे आता. आणि नवरात्रीमध्ये आमच्याकडे हे पण खात्या, तर त्याला नवरात्रीमध्येच तोडणार आहे मी आता. मस्त छान झालेले आहे बघा. उई त्याचा वेलच गेला तुटून. तर झाकून ठेवते असं, म्हणजे कसं उन्हाचे चट्टे पडणार नाही त्याला. तर मस्त आलेले आहे. आणि तुमच्याकडे हे आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा, असेलच, कारण कसं ती अशा प्रकारे इकडं बघा ते पूर्ण म्हणजे घराचं अंतर बघा आणि मकाचं अंतर बघा, किती उंच वाढलेली ही मका. आणि एवढ्या लांब यायचं म्हटल्यावर मग भीती वाटणारच. आणि मगच इतका पाऊस झाला बरं का, खूप जोरदार पाऊस व्हायले, पण मग ऊन पडलं ना, कडक ऊन पडलं, पाऊस झाला आणि त्याच्यावर कडक ऊन पडलं, तर पूर्ण पाणी जवळपास ओढून घेतलेले, जास्त काही वल्ल दिसत नाही, नाहीतर बऱ्यापैकी पाऊस झाला मग अशी. तर मंदिराकडं जायचं होतं पण आता जास्त भीती वाटते, जोडी काही नाही. एका दिवशी दीदीला घेऊन नक्कीच जाईल मी, तुम्हाला मंदिर पण दाखवेल. इथूनच बाप्पाचं दर्शन. तो मागं दिसत असेल बघा तिथं मंदिर आहे, तर नक्कीच दाखवेल मी एखाद्या वेळेस कमी याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओची इथंच एंडिंग करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि जे कोणी नवीन असेल आपले मेंबर तर नक्कीच त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया. इथं नाही करत, इथे सगळं माणसं येईल.